I guess 50% discount सगळ्याच वस्तूवर आहे.
definitely काळजी.
म्हणजे हां,
लग्न जर ठरलं ना तर एकदा डिझायर सोफा मॉलला एक व्हिजिट करायचे.
येस, 11 गोष्टी फक्त 40,000 पासून आहे.
बेसिक 40,000. मंदिर म्हटलं की सर्व 6,000पासून पुढे. आउटडोअर 2 सीटर तुम्हाला 5,000पासून स्टार्टिंग रेट आहे.
स्टार्टिंग
हे तुम्हाला 6,000पासून स्टार्टिंग रेट आहे.
कुठलं कॉस्ट किती?
बेसिक कॉस्ट माझ्याकडून डायनिंग 6,000पासून स्टार्ट होतं. आणि इतकी मोठी चॉईस आहे इथे की समाधान हा प्रकार तुम्हाला जो बघायला भेटेल हा फक्त माझ्या desire furniture फॅक्टरी आउटलेटलाच बघायला भेटेल.
Yes, welcome to PR ki Duniya friends, मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण आहोत पार्ट 2 furniture फॅक्टरीमध्ये. ही फॅक्टरी आहे 70,000 स्क्वेअर फूटमध्ये. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण इथले सोफा सेट आणि बेडरूम सेट कव्हर केलेत. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत लग्नाचे पॅकेज furniture, इथले डायनिंग टेबल्स, देव्हारे, ऑफिस furniture आणि अजून बरंच काही. आणि अर्थात फॅक्टरी असल्यामुळे रेट खूप कमी आहेत, ते तुम्हाला माहिती आहेच.
पहिले काय व्हायचं, मामा काहीतरी आणायचा, मावशी काहीतरी घेऊन यायची.
हां हां हां
आता तो प्रकार नाही राहिला. लोक येतात, सर्व एकाच कलर कॉम्बिनेशनचे घेऊन जातात.
हां हां.
लग्न सराईच्या निमित्त आपण एक लग्नाचं पॅकेज ठेवतो. त्यामध्ये हे प्रीमियम पॅकेज ठेवलेलं आहे आपण 75,000मध्ये.
अच्छा
त्यात तुम्हाला हा 5 door wardrobe दिलेला आहे. bed 5 बाय 6.5चा bed आहे, मॅट्रेस आहे, पिलो आहे, बेडशीट, TV showcase पण आहे त्यामध्ये. या टाईप हा TV showcase पण आहे.
अच्छा,
एल शेप सोफा दिलेला आहे, म्हणजे एकदम प्रीमियम क्वालिटीचा एल शेप सोफा आणि त्यासमोर लागणारा एक सेंटर table आणि एक dinning table. हा या टाईपचा, हा बघा, हा dinning table पण आहे. हे सगळ्यात प्रीमियम क्वालिटीचं 75,000 रुपयापासून आहे. आणि माझ्याकडे असे लग्न सराईनिमित्त मी पॅकेज लावतो.
वाव.
जवळपास 5 ते 6 पॅकेज लागलेले माझे.
अच्छा
एक आता हा एक आहे 65,000चा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, कॉम्प्रोमाइज हा प्रकार नाही. मॅट्रेस जरी बघितली तुम्ही तर सर्व प्रीमियम क्वालिटीच्याच वस्तू ठेवलेल्या आहे.
अच्छा, ह्याच्यात मॅट्रेस सकट देणार.
मॅट्रेस सर्व, बेडशीट, पिलो सर्वच अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
अरे वा, 75,000 मध्ये किती गोष्टी झाल्या? 1 2, टोटल 11 वस्तू.
11 वस्तू येतात, टोटल 11 वस्तू येतात तुम्हाला 75,000मध्ये.
आणि हे नॉर्मली कधी असतं तुमचं?
हे लगीन सराईमध्ये आपण पूर्ण याच्यात ठेवतो. तर त्या लग्नामध्ये लोकांना सर्व एकाच कलरचे पाहिजे असतात.
म्हणजे आता अजूनही चालू आहे?
हे आता चालू आहे लग्न सराईनिमित्त. आता हे तुम्हाला मेपर्यंत चालूच असणार आहे.
अरे वा,
तर सुरुवात ही आहे बेडरूम सेट, पूर्ण 11 वस्तू 40,000त पण भेटत आहे. जर कोणाचा बजेट कमी आहे तर त्याच सेम वस्तू 40,000तही भेटत आहे.
अच्छा, हां,
ते पण पॅकेज आपण डिस्प्लेला करतो.
अरे वा वा,
त्याच्यानंतर हे प्रीमियम क्वालिटी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये.
हां हां हां, मस्त एकदम. त्याच्यात कोणाला काही मॉडिफाय करून पाहिजे असेल तर तरी देता?
टोटल चेंजेस वगैरे सर्व करता येईल त्याच्यामध्ये.
करून देता. अच्छा, 65 मध्ये हा सोफा पण.
हो, 65मध्ये, हा 55मध्ये. म्हणजे असं हे पूर्णच पॅकेज लावलेले वेगवेगळे.
मग ह्याच्यामध्ये पण
पूर्ण 1 BHKचं पूर्ण furniture झालं तुमचं, तुम्हाला हॉलचं झालं, पूर्ण पूर्ण 1 BHK फ्लॅटचं पूर्ण तुमचं furniture येऊन जातं ते सर्व.
हां बरोबर, हॉलचं झालं, सोफा झालं, बेडरूमचं झालं. पण ह्याच्यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन वेगळं हवं असेल तर?
प्रत्येक याच्यात कलर कॉम्बिनेशन भेटणारच आहे तुम्हाला.
आणि हे टिकाऊ असतं म्हणजे त्याचं पण
टिकाऊ म्हणजे जे आपण जितके पण हेवी मटेरियल बघितले त्यातलेच आहे, फक्त आपण एक पॅकेज बनवून ठेवलेलं आहे प्रत्येक.
त्याच ह्याचं. पण मग ह्याच्यामध्ये तुम्ही वॉरंटी वगैरे देता?
यात पण वॉरंटी गॅरंटी तितकीच आहे ना. येस, सर्व साईड table आहे आणि सोफा वगैरे.
अरे वा, व्हेरी नाईस. हे सोफे आहेत.
आणि सोफा सुद्धा प्रीमियम क्वालिटीचाच आहे, असं बेसिक सोफा पण नाही टाकलेला आहे लग्नाच्या ह्याच्यात सुद्धा. म्हणजे डायनिंग table थोडा चेंज केलेला आहे, तिथे प्रिंट ग्लास टाकलेली होती, ते प्लेन ग्लासमध्ये दिलेलं आहे.
याच्यामध्ये समजा काही चेंज करून पाहिजे असेल की table आम्हाला वेगळा हवा आहे, घेता येतं.
पाहिजे table वेगळा घेता येईल ना, असं काही नाही.
अच्छा,
आणि तुमच्या घरात जर ऑलरेडी शोकेश आधी आहेच, परत घ्यायची गरज नाही, तर तो तुम्ही कॅन्सलही करू शकता. त्या व्यतिरिक्त कॉस्ट पण कमी होईल आणि एखादी दुसरी वस्तू प्लस करता येईल तुम्हाला.
म्हणजे कॉस्ट कमी होईल. अच्छा, ओके, वाव. सगळं म्हणजे एकदम इझी, म्हणजे कस्टमर फ्रेंडली आहे दुकान, मी हे जरूर म्हणेन.
लग्नामध्ये कसं असतं की चार पाहुणे येत असतील, ते कोण कुठे जाईल हा प्रकार नाही, एकाच ठिकाणी सगळ्याच पाहुण्यांच्या वस्तू एकाच ठिकाणी, विषयच येत नाही.
हां, ते हवंय ते कस्टमरचा हिशोब तुम्हाला, आपल्याला काय पाहिजे, आम्हाला काय पाहिजे तो विचार करून.
सगळं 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 तुमच्या चॉईसनुसारच हे होणार.
मस्त मस्त. अच्छा, मुलांचे bed पण आहेत, सिंगल bed, बंक bed ची काय कॉस्ट?
हा बन bed दाखव मला 11,000पासून पुढे. हा बेंच दिलेला आहे, हा जाईल तुम्हाला 6,000ला.
हां, आता इथे सगळं ऑफिस furniture स्टार्ट झालंय.
जर ऑफिस furniture पाहिजे असेल तर सगळ्यात म्हणजे चॉईस खूप आहे ऑफिस furniture मध्ये पण तुम्हाला. ऑफिस table आहे, ऑफिस table मध्ये पाहिजे ती साईज तुम्हाला बनवून भेटेल.
हां हां,
ऑफिस चेअर्स सगळ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफिस चेअर्स दिलेल्या आहे, म्हणजे 7,000पर्यंत.
हो, मी तेच बघते.
येस, या टाईपचे तुम्हाला सर्वच ऑफिस table कस्टमाइज करून भेटेल तुम्हाला.
7,000 पर्यंत.
त्यात तुम्हाला ही फ्रंट डिझाईन पाहिजे ते चेंजेस करून भेटेल तुम्हाला.
अच्छा. आणि हा सेप हे आहे,
पूर्ण एल शेपमध्ये तुम्हाला एक रनर वगैरे पण दिलेला आहे, ड्रावर्स वगैरे दिलेले आहे त्यामध्ये.
काय कॉस्ट आहे
हा जातो तुम्हाला 22,000च्या आसपास, पूर्ण 22पर्यंत with chairs.
हे सगळं विथ chair everything? याची कमीत कमी कॉस्ट किती आहे?
कमीत कमी घेतला तर एल शेप माझ्याकडून चालू होतो 9,000पासून पुढे. या टाईपचा जर एल शेप घेतला तर 9,000 रुपयापासून पुढे जातो, 9,000पासून पुढे.
अच्छा अच्छा, हा फक्त 9,000 आहे. ओके, ह्याच्यात पण खूप छान सगळं म्हणजे कम्प्युटर table साठी वगैरे पण दिलेलं आहे.
पूर्ण कम्प्युटर टेबल्स म्हणजे हे केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पीस furniture तुम्ही जर बघितलं, जर इकडे जर बघितलं तर खूप चॉईस खूप आहे.
हां, प्रमाणे करता येतील. फ्रेंड्स, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही येत असतो. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते फ्री आहे, पण आम्हाला खूप जास्त मोटिवेशन मिळतं.
4,000पर्यंत एक कम्प्युटर table पण अवेलेबल आहे, चेअर्स पण आहे तुम्हाला.
अच्छा,
म्हणजे कमीत कमी रिव्हॉल्विंग chair घेतली तरी तुम्हाला 1800-1600पासून स्टार्टिंग रेट आहे. सिंगल चेअर्स तुम्हाला 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
कमीत कमी. फ्रेंड्स, इथे आलात ना तर तुमची लिस्ट काढून आणा, म्हणजे तुम्हाला सोपं झालं इकडे वस्तू चॉईस करणं.
अच्छा.
इथे आता सगळे डायनिंग टेबल्स आहेत, खूप सारे डायनिंग table आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत.
नाही, खूप चॉईस खूप दिलेली आहे इथे तुम्हाला सर्व डायनिंग table मध्ये.
येस.
डायनिंग चेअर्स जरी बघितल्या, हा 6 सीटर हा जाईल 45,000पर्यंत.
आणि हे 6 सीटर dinning table, ह्याची काय कॉस्ट? ओके, हां,
एकदम प्रीमियम क्वालिटीचा आहे. त्यात तुम्हाला वरतून मार्बल टॉप भेटणार आहे, खाली बेस जो आहे तो वुडन बेस आहे, पूर्ण मार्बल दिलेला आहे तुम्हाला.
हा प्रॉपर मार्बलच आहे. ओके, वाव. आणि म्हणून त्याची I guess cost थोडी हे आहे.
45,000 आहे.
हां,
ते मार्केट कॉस्टपेक्षाही 15 ते 20 हजार रुपये कमी आहे
ओके, हां, खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच मार्बल टॉपमध्ये खूप सारे आहेत.
खूप.
याची कॉस्ट कमी असेल I guess ना?
हा 9,000पर्यंत जातात ते सर्व With chair.
विथ chair. वा, फक्त 9,000 विथ chair. ते खाली ठेवायला पण जागा दिलेली आहे, काही सामान ठेवायचं असेल तर.
हा पण ऑप्शन्स तुम्हाला एक चांगला दिलेला आहे 7,000मध्ये.
वा.
4 चेअर्स आहे आणि डायनिंग आहे.
याच्या अगेन खाली ठेवायला पण जागा दिलेली आहे त्यांनी.
त्यात तुम्हाला प्रिंट डिझाईन पण वेगवेगळी भेटेल, बाजूलाच दिलेलं आहे लगेच प्रिंट डिझाईन पण. तो जाईल 10,000पर्यंत.
10,000 पर्यंत खरंच खूप सुंदर आहेत हे, मी तर म्हणेन.
ऑप्शन्स खूप आहे त्याच्यावर.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही table टॉपचं एक एक सुंदर बघाल तर हा आता एक अच्छा, हा मार्बल आहे.
एक मार्बल टॉप, हे 4 सीटर आहे. हे जे आपण आता 6 बघत होतो हे सर्व 4 सीटर तुम्हाला बघायला भेटेल.
अच्छा, याची साईज काय असते डायनिंग table ची तरी?
ही 2.5 बाय 4 असते.
अच्छा, कॉस्ट आहेत
हे 18,000पर्यंत जातात चांगल्यात चांगला.
18,000 with chair and everything.
yes, with chair सर्व.
खूप साऱ्या व्हरायटी आहे. त्याचं बेसिक कॉस्ट काय आहे, मिनिमम कॉस्ट किती?
बेसिक कॉस्ट माझ्याकडून डायनिंग 6,000पासून स्टार्ट होतं.
6,000 डायनिंग table विथ 4 chair.
6,000पासून 4 चेअर्स,
बापरे, वाव, खरंच मस्त वाटतात एकदम हे. आणि हे काच वगैरे पण व्यवस्थित, असं काही हे नसते ना?
ग्लास पूर्ण. हो हा पूर्ण बिंदास यूज करा. 12 mmची ग्लास राहणार आहे तुम्हाला त्याच्यावरती. टपन ग्लास आहे ते सर्व. जागाच नाही आहे कुठेतरी ॲडजस्ट. एक डायनिंग घ्यायची हौस असते, नाही पाहिजेच आपल्याला डायनिंग पाहिजे, त्यामुळे हा एक ऑप्शन दिलेला
हो हो हो, बरोबर. हा अगेन मार्बल टॉप आहे, 35.
हा मार्बल टॉपमध्ये हा. आणि वुडन चॉईस पण आहे आपल्याकडे. हे सर्व वुडनमध्ये दिलेले आहे.
फिनिशिंग बघाल ना तर खूप छान आहेत. आणि एवढं मोठं शोरूम असलं तरी असं काही नवीन नाही का, त्यांचं सतत रोटेटिंग असतं I guess, चेंज होत असतं.
change होत असतात असा.
हां, हा पण खूप सुंदर आहे, 6 सीटर.
हा हे मार्बल आणि फिनिशिंग बघा, ही फिनिशिंग बघा. हे
मस्तच.
हा टिकूडमध्ये जातो. हा 6 सीटर डायनिंग आहे पूर्ण तुम्हाला.
अच्छा,
याच्यात खूप अशी व्हरायटीज आहे. हे जर तुम्ही इकडे जर बघितला, ऑप्शन्स खूप दिलेले, प्रत्येक वस्तूमध्ये जास्त ऑप्शन्स ठेवलेले आपण, असं कोणी नाराज नाही होणार तिथे वस्तू.
सरळ जा, सरळ. याची काय कॉस्ट आहे टीकवूडचं?
हा टिकूडमधला डायनिंग घेतला, 4 सीटर जातो 22,000पासून.
22,000. हे लाईफ लॉंग, म्हणजे काही बघायलाच नको.
हां, लाईफ लॉंग गेला तर परत बघायची गरजच नाही तुम्हाला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट फिनिशिंग फार प्रॉपर दिलेली.
राईट. हां हां हां.
तर हे सर्व TV base इथं लागलेले, हे सर्वच TV base आहे. याच्यात तुम्हाला साईज कस्टमाइज करून भेटते प्रॉपर. हे तुम्हाला तर चॉईस खूप आहे त्यामध्ये. तुम्हाला सगळ्यात TV शोकेशमध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन बघायला भेटेल. स्टार्टिंग रेंज माझ्याकडे आहे 4,000पासून पुढे.
म्हणजे हे खालचं जर type
TV base जो नुसता बेस जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा 4,000पासून पुढे जातो.
तर हा 3,000, हा 3,000 मध्ये फक्त आहे एक.
3,000मध्ये पण आहे,
हा
5,000पासून. तर मॅक्झिमम एकदम डिकोपेंटमध्ये घेतला, हा जर समोर जो बघताय तुम्ही ब्लॅकवाला, हा डिकोपेंटमध्ये घेतला तर हा तुम्हाला 32पर्यंत जातोय. पूर्ण सेट घेतला तर तुम्हाला जातो 12,000पर्यंत पूर्ण सेट आहे
12,000 फक्त. वाव, मस्तच. आणि हे लाकूड कसलं अगेन?
पूर्ण टिकूडमध्ये. येस, त्याच्यातही तुम्हाला पाहिजे ती साईज कस्टमाइज करून भेटतं.
टीकवूडमध्ये.
मध्ये हँगिंग झुले पण खूप लावलेले त्यामध्ये.
अरे आहेत. ह्याची काय कॉस्ट आहे स्टार्टिंग?
हे तुम्हाला 6,000पासून स्टार्टिंग रेट आहे.
कुठलं 6,000?
6,000चा हा समोर जो ठेवलेला आहे तो 6,000पर्यंत.
हा फक्त 6,000 आहे. सकट नाही घेत का?
स्टँडचे काय 1,000 प्लस होतात स्टँडचे.
मग 7,000ला पूर्ण स्टँड सकट आहे.
पूर्ण 7,000मध्ये पूर्ण मग तुम्हाला 14,000 रुपये.
पण हा किती म्हटलं? 14. हा ह्या साईडने पण बसू शकतोय आणि हा
जास्त करून हा ऑप्शन आपण हॉलमध्ये लावतो.
फोल्ड करून इकडनं पण बसू शकतोय, दोन्ही साईडने बसू शकतोय. आणि हा फक्त 14,000ला आहे, 14,000ला आहे फक्त. हे लहान मुलांसाठी bed वगैरे खूप सारे ऑप्शन्स आहेत. म्हणजे तुम्ही इथे यायचं तुम्हाला असेल तर तुम्ही फक्त लिस्ट बनवून आणा, मला हे हे घ्यायचं आहे, आम्हाला आमच्या घरासाठी हे हे घ्यायचं आहे, तुम्हाला इकडे सगळं मिळेल हे मी जरूर सांगेन. आउटडोअर furniture 2 सीटर किती?
आउटडोअर 2 सीटर तुम्हाला 5,000पासून स्टार्टिंग रेट आहे.
अच्छा, आणि हे आता
2 चेअर्स आणि एक table हे 5,000. त्याच्यात 4 सीटर पण अवेलेबल आहे, त्याच्यात अजून वेगळी व्हरायटीज पण अवेलेबल आहे. जे पुढे जर बघितलं तर त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण बरेच दिलेले आहे.
हां
4 सीटर घेतला तर 9,000पासून स्टार्टिंग रेट आहे.
4 सीटरचं. अच्छा, आणि हे आउटडोअर म्हणजे अगदी गार्डनमध्ये पण चालतात.
बिंदास ठेवा, काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच पावसात
आउटडोअरचे पावसाळ्यात ठेवा, उन्हात ठेवा, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
काहीच प्रॉब्लेम येते. कलर वगैरे जातो वगैरे सर?
कलर काहीच नाही त्याचा, कलर ऑप्शन्स पण खूप आहे त्याच्यामध्ये चॉईस.
खूप सारे व्हरायटीज आहेत.
मंदिर म्हटलं की लागतंच की स्लायडिंग door दिलेलं आहे.
अरे वा.
जेव्हा आपण जर कधी वाटलं तुम्हाला की दरवाजा बंद करून ठेवायचं तर ते बंदही करता येईल तुम्हाला. आणि स्लायडिंग door दिलेला आहे. हे तुम्हाला 10,000पासून पुढे जातात सर्व.
अच्छा, हे पण जे साईज असेल अवेलेबल साईज.
इथे पण साईज पाहिजे ती साईज कस्टमाइज होते त्यामध्ये तुम्हाला. आणि याच्यामध्ये तुम्हाला जी ॲक्रेलिक डिझाईन दिलेली आहे, बॅक साईडला लाईट्स वगैरे हे ऑप्शन्स दिलेले आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. ओपन जर घेतलं तर सर्व 6,000पासून पुढे मध्ये तुम्हाला लाईट्स वगैरे, म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये लाईट ऑप्शन्स दिलेले आहे. मध्ये पूर्ण ॲक्रेलिक डिझाईन आहे, लाईट्स ऑप्शन आहे, ड्रावर्स वगैरे तुम्हाला मंदिराचं ताट वगैरे जे ठेवण्याचं पूर्ण हे ठेवलेलं आहे, त्याला पॅड दिलेलं आहे मोठं.
अरे वा. जेवण वगैरे ठेवायला देवाला. हां, ह्याची काय कॉस्ट आहे?
हा जाईल तुम्हाला 17,000पासून पुढे. मग हे काय nashikपासून खूप दूर नाही आहे.
हां,
nashikपासून तुम्हाला हार्डली 10 मिनिट्स लागतात आणि इगतपुरीपासूनही तुम्हाला 10 मिनिटाच्या अंतर आहे.
येस, 10 मिनिटात आहे. म्हणजे Igatpuri Nashik.
म्हणजे तुम्ही nashikकडून जर आले तर जैन मंदिर सोडलं की लगेच तुम्हाला desire furniture factory outlet बघायला भेटेल.
Yes yes yes
आणि या तुम्ही इथे व्हिजिट करा, प्रत्येक वस्तूमध्ये तुम्ही नाराज नाही होणार याची काळजी घेऊ.
yes <laughs> yes yes
आणि प्रत्येक वस्तू तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये कशी देता येईल याची आम्ही definitely काळजी.
yes. I guess 50% discount सगळ्याच वस्तूवर आहे, म्हणजे
मार्केटपेक्षा तुम्हाला तर खरंच कमी किमतीत भेटेल. म्हणजे इतक्या दूर तुम्ही येताय तर परत जाणार नाही.
कमी किमतीत भेटेल.
आणि इतकी मोठी चॉईस आहे इथे की समाधान हा प्रकार तुम्हाला जो बघायला भेटेल हा फक्त माझ्या desire furniture factory आउटलेटलाच बघायला भेटेल.
Yes. आणि so thank you so much, all the best सगळ्या.
Welcome.
Thank you, thank you.
Yes, thank you madam. Yes.
Friends, बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की आम्ही पत्ता आणि मोबाईल नंबर देत नाही. असं कसं होईल हो? आम्ही जर तिकडे स्वतः जाऊन आलोय तर आम्ही पत्ता आणि मोबाईल नंबर देणारच ना. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटूया असाच छान व्हिडिओ घेऊन.